Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आता चहा वगैरे टाकते. आणि हे बघा, आज लई लवकर उठले.
आज
हां, आज
रोज नाही उठत?
नाही.
काय खोटारडी आहे.
जेव्हा जेव्हा तुम्ही लवकर उठलेले राहत तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये राहते सकाळी. जेव्हा लेट उठलेले असते तेव्हा नसते.
ठीक आहे, देणार ठेवून.
ठेवा प्रूफ के साथ.
24 तास तुझा कॅमेरा ऑन नाही राहत, त्याच्यानंतर ते प्रूफ कशी काय गोळा करशील मग?
मी कॅमेरा गोळा ते कॅमेरा ऑन म्हणजे कॅमेरा ऑन करू शकते.
कॅमेरा गोळा करशील ना? कर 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 कर.
हां, करील.
पाय.
धमक्या देते काय?
काय
घाबरते काय मी तुम्हाला?
आली मोठी शाळा.
आहेच मी शानी.
काल नाही का गंगादाचा मोबाईलवरून व्हिडिओ काढीत होतो, त्याच्या वॉलपेपरवर कानाचा फोटो आहे ना. दरवेळेस मी लॉक उघडायच्या आधी हसायचो स्वतःच <laughs> कानाला फोन.
काय तुम्ही कानाला फोन सुद्धा नाही केला काय? काना किती रुसला.
काल लय बिझी होतो.
काना म्हणे, काना म्हणे आता दोघांसोबत कट्टी म्हणे.
कानाला काना मोठा झाल्यावर त्याला बघता येईल असं ब्लॉक काढायला होतो ना.
काना म्हणे काकासोबत बी कट्टी आहे आणि पप्पासोबत बी कट्टी म्हणे.
हा ना, त्याला कळल पण भविष्यात.
चूचूला आम्ही सांगून पण. बघा इथं दूध ठेवलंय माझ्यासाठी, पण मी ते चहाच्या पातेल्यात ठेवलंय का. आज मला चक्कीची भाजी बनवायची, त्यासाठी चक्की कट करून घेते. चक्की म्हणजे डांगराची लहानी बहीण असते. कानापेक्षा पण अजून लहान आहेच आमच्या घरात.
लहान बाळ झोपलं मांडीवर.
काना सुद्धा एवढा त्याच्या मम्मीच्या मांडीवर झोपत नसेल, एवढं हे लहान बाळ झोपत.
आंघोळ करून घे म्हणे, उठाय
मम्मी काय म्हणत होती माहिती का? मम्मीला मम्मीचा फोटो दाखवला, म्हणलं तुझा आणि कानाचा एक फोटो काढलेला आहे मी.
म्हणलं मला शोभन असंच नातू दिला देवानं, कानाला भारी शोभतो मला म्हणलं.
असा फोटो दाखवला मम्मीचा, त्याच्यात कानाला घ्यायची. ती म्हणती काना शोभतो मला.
पोरं नव्हते शोभत.
हा ना, जस काय आम्ही शोभत नव्हतो कधी, असं म्हणली नाही आम्हाला.
पोरं पण शोभत आहे.
तुम्ही अजिबात शोभत नव्हते मग.
अवघड आहे बरं का मम्मी पण तो.
डायरेक्ट ना तू शोभायला लागले आत्याला, पोरं अजिबात शोभले नाही.
काना काना किती भारी दिसतो. अरे
बघा चक्की शिजायला टाकली या जेवायला.
मस्त लागली चक्की. भाई पण दादा 11 वाजले, खाली आलेला नाही अजून. तर आम्ही मम्मी म्हणी दादानी आत्ता गाडीमध्ये कवर ठेवला ना, कार वाजली मग लॉक झाली. मम्मी त्याला म्हणे, त्याला सांग की आम्ही निघालोय आता, कानाला भेटायला चाललोय.
खाली
तर तो लगेच खाली आला.
बस आता ते खाली आली.
काय बघा आता येईल बरं का.
ए जायचं जा लवकर लवकर जाऊन या मग.
ते बाथरूममध्ये गेली.
<laughs> अरे क्या
आभार तरी मी अजून त्यांना वाटतंय का मी पटकन आवरून येईन.
क्या प्रँक करोगे रे तुम लोग.
येतील ते, त्यांना माहित नाही ना अजून आपण प्रँक करतोय.
अच्छा
ते कसे म्हणे येडीबिडी झाली का म्हणे मला येऊ द्या.
मला म्हणे ए येडाबिडा झाला का म्हणे, थांब मला येऊ दे म्हणे.
आता ती आली खाली, आता पाहते बाथरूममध्ये पटकन येते.
त्याला आवरूच तर आहे ना, आवरूच तर तुम्ही ना.
कधी निघाले?
हा
खरंच चालले का?
निघायचंय लगेच, मुक्कामी थांबणार आहे आम्ही, मग उद्या येणार आहे.
तुला यायचंय का? काय आणतो?
खाली यायला नको,
आम्ही माझ्या बाळाला भेटायचं मला.
बाळाला भेटायला खाली आम्ही फोन केला तेव्हा का बरं नाही आला मग लवकर.
अरे ब्लॉग एडिट करू राहिले, जरा जास्त टाइम लागला आज ब्लॉग एडिट करायला.
हो का,
अजून नाही झाला.
झाला आता अपलोड.
पण कानाचं नाव सांगितलं कसा लगेच टपकन आला आवरून खाली. हा
आमच्या प्रँकमध्ये दीदीला पण सामील केलं आहे. दीदीला सांगितलं आता तुम्ही दादांना फोन करा आणि त्यांना विचारा का तुम्ही येताय का काय, म्हणजे दादाला जास्त खरं पटेल. पण तुम्ही सांगितलं नाही ना का हो?
काय नाही नाही मी नाही सांगितलं हो.
तुम्ही सांगितलं नाही ना?
मी त्याला म्हणलं कानाचं नाव सांगितलं कसं आला लगेच खाली म्हणलं.
<laughs>
बघू आता,
लगेच आंघोळीला गेली ते.
प्रँक थोडी ते.
आता दीदींचा फोन आलेला आहे.
फोन करून सांगितलं नाही त्यांनी असं मला फोन करून सांगायला.
आमचा प्रँक फेल गेला.
तो काय म्हणे माहिती का, तू जिथं शिकली ना आणि मी जिथं शिकले ना तिथं मी लय दिवस होतो म्हणे.
म्हणे कान्हाला भेटायला जायचंय, मग यांना वाटलं मी फोन आलो, मग मी मुद्दामूनच आलो, म्हणलं जाऊ दे यांना बरं वाटेल.
खरं पडलं होतं तुम्हाला
नाही नाही.
माहिती ना पहिली रिॲक्शन तर मी ऐकली ना, तुम्ही पण ऐकलं ना, बघितलं होतं आम्ही.
मग. हां, त्यांच्या बोलण्यातूनच कळलं होतं ना.
मग काय तर
तर तिथं थोडे सक्सेस झालो, जायचे तिथं नाही झालो तरी.
तेवढाच प्रँक होता, खाली बोलवाय पुरताच सक्सेसफुल झाला.
पिक्चर पाहत होते, इतके गुंग झाले. आत्यानं गपचूप रिमोट घेतला.
हा
आत्याला मालिका पाहिजे, गपचूप रिमोट घेतला. दादांना कालचं कॉलेजचं भेटलेलं गिफ्ट अनबॉक्स करतोय.
फाउंडेशन,
फाउंडेशन,
आतमध्ये काय?
जनसेवा फाउंडेशन का क्या है इसमें? त्याला सेलोटेप असेल.
अगरबत्ती, धूप,
अगरबत्ती, हे काय
सेंट वगैरह है,
सब सब.
धूप आहे, हे काय
सेंट वगैरह है इसमें,
अष्टगंध.
द्वारकामाई.
तुलसी धूप वगैरह ये सब चीज़ें है.
वासच लई छान आला.
मस्त है, बहुत मस्त स्मेल आ रही है इसकी. धुनी वगैरह साई बाबा का है शायद से, जनसेवा फाउंडेशन से. सही है.
मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आत्यांनी आमच्यासाठी मॅगी बनवली. आत्यांना पण खायची होती, मग आत्यांनी मॅगी बनवली. आता मॅगी खाते मस्त.
मस्त मॅगी वगैरे खाऊन झाली, चहा झालाय आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. तर आज यांची फरमाईश आहे की काजू करी बनवायची. तर म्हटलं ठीक आहे, मस्त काजू करी बनवते. आणि तुम्हाला वाटतं का मी चांगली बनवू शकते काजू करी? का हो?
काय तर आतनं फेरी घ्यायची होती, पण आता बाहेर आलोय, आत परत जाऊ शकत नाही.
लोडिंग.
आता बसनी जायची अशी परिस्थिती आली, पण माहित नाही आता कसं जायचं, काय नाही. त्यांना इंग्लिश येत नाही कोणाला, तर गुगल ट्रान्सलेटर बोलालोय.
कसं वाटलं?
इथं सुद्धा आम्ही
काय?
मी काय विचारलं सांगा बरं.
आम्ही अजून इथंच आहे, 9:30ला लँड झालोय.
काय झालंय?
मी काय विचारलं ते सांगा.
मी विचार आता माझी लिस्ट
म्हणजे पाहिलं ना तुम्ही किती लक्ष देतात.
फायदे आणि तोटे, तोटे काय काय त्याच्यावर
नाही देत मी लक्ष.
त्या दिवशी मला कशी म्हणत होते, आजच्याच व्लॉगमध्ये बा कशी पकडली.
फायदा काय?
तुम्हाला वाटतं का मी काजू करी चांगली बनवू शकते?
तूच बनवू शकते चांगली.
मीच बनवू शकते
हो, तूच काजू करी चांगली बनवू शकते, बाकी कोणी नाही बनवू शकत.
असं म्हणू नका ना, ऐकून चुकून जायला बसली नाही तर.
<laughs> ओव्हर कॉन्फिडन्स
ओव्हर कॉन्फिडन्स नका.
मग तू अजिबात नाही बनवू शकत, तू काहीच येत नाही.
मी हां, मला काहीच येत नाही, मी अजून बनवलेलीच नाही आहो.
हां हां, तुला काहीच येत नाही.
म्हणजे खरंच नाही बनवली बरं का, सिरियसली. बनवून बघते, तुम्हाला आवडली तर बनवील, नाही आवडली तर कॅन्सल, हॉटेलमधून आणून खाईन.
चालेल,
<laughs> म्हणजे चांगली नाही झाली तरी, आणि चांगली झाली तरी म्हणजे नाही नाही चांगली नाही झाली.
ठीक आहे. म्हणजे हॉटेलमधून आणायला.
हां, असं काही नाही हो. तुम्ही तुमचा खरा खरा फीडबॅक द्या. हे चालले आता बाजरीला चक्कर मारायला.
हो,
का बरं तुम्ही असं का तोंड केलं, तुम्हाला जायचं नाही का?
मला वाटलं गाडीवर जायचं घेऊन पाहिजे जाऊन.
हां का, म्हणजे तुम्हाला गाडीवर जायचं होतं.
गाडी घेऊन गाडी घेऊन
पायी पायी चालायला यांना इतका कंटाळा आहे ना, आणि म्हणते का मा व्यायाम होत नाही मा. पायी पायी मस्त बोलत जायचं, किती छान वार आहे.
चल.
मी आले असते पण मला आता आवरायचं आहे आता बाई.
हो बाय,
नाही आता ना, उद्या बिद्या जाऊ.
चाल जाऊ. काय स्वयंपाक रोजच आहे, स्वयंपाक रोजच आहे, रोजच खातो आपण आजच्या दिवस.
नाही ना का, नाही जा, आजच्या दिवस नाही खायचं का? <laughs> जा तुम्ही दोघंच. भाजीसाठी काजू फ्राय करून घेते, थोडेसे असे लालसर होईपर्यंत थोडे फ्राय करते. काजू करीसाठी इथं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट काढून घेतली आहे. इथं काजूची पेस्ट आहे आणि हे काजू फ्राय करून घेतले. आता कढईत तेल टाकलं आहे आणि थोडंसं तूप पण टाकलं आहे. तर त्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकते आणि आलं लसूण पेस्ट जास्त नाही टाकायची, थोडीच टाकायची, कारण लसणाचा आणि आल्याचा जास्त भाजीला वास येतो. मग तसं काजूची भाजी नाही तर काजूचं थोडंसं वाटलं पाहिजे, म्हणून आलू लसूण पेस्ट थोडीशी कमी टाक.
आणि आता कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटोची पेस्ट टाकली आहे. टोमॅटो एवढा लाल नव्हता, त्याच्यामुळं पेस्टचा कलर एवढा लाल नाही दिसत आहे. म्हणजे मोबाईलमध्ये थोडासा वेगळा दिसतोय, तसं थोडासा तर लाल दिसतोय. आता थोडीशी तेल सुटेपर्यंत परतून घेते आणि मग आपले जे बेसिक मसाले, लाल तिखट, हळद वगैरे ते टाकून घेते. हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची आणि धना पावडर. मसाले तर परतले छान. आता त्याच्यात काजूची पेस्ट टाकते. छान परतून घेते. बघा किती छान मस्त तेल सुटलंय भाजीला आणि काजूच्या ग्रेव्हीने जरा घट्टपणा पण आलाय. आता हे फ्राय केलेले काजू टाकून घेते त्याच्यात. टाकलंय पाणी त्याच्यात. झाली माझी काजू करी. कशी झाली माहीत नाही, पण बघू. भाजी कशी झाली सांगा पटकन, मला येत नाही.
हो, काजू करी बनवली नाही का?
सुनीलला सांगितलं का बनवायला? काल तिथं ऑर्डर करत होता हॉटेल.
रेसिपी पण त्यांचीच होती.
हॉटेलला म्हणे काजू करी ऑर्डर कर.
रील टाकेल होती.
चांगली आहे खरंच, खरं खरं सांगा आता.
कोणी?
अशी बनव.
हॉटेल सारखी नाही झाली पण मस्त चव आहे.
कशी छान आहे.
काय झालं?
दा तुम्ही खाल्ली?
मस्त आहे.
आता तुम्ही खाल्ली?
तुम्ही भाजीच खाल्ली.
हे खाल्लं म्हणजे
पुढे
खाल्ली ना?
एकच घास खाल्ला.
तुला दाखवू नाही का? भाजीचा दुसरा झाला.
नाही नाही
तांदूळकीची भाजी खाल्ली नाही म्हणले ना.
हा.
नाही म्हणे.
नाही ना, त्या पण तिकडून दिसा ना का भाजी खायली.
नाही, चतकुर भाकर संपली अगं.
अजून बुडीवालाच नाही तुम्ही.
हे काय?
बरं खाऊन पहा परत.
बाकीचे ब्रँड ब्लर करायला लावले.
मस्त. तू
मी नव्हतो
तुम्ही खाल्ली?
काय बरं.
मी तरी.
चांगली.
मस्त झाली.
मीचा मोबाईल लपवून ठेवलाय. तू कुठे ठेवला होता? तिथं गादी उशाय खाली याच्या खाली. दादाने चार्जिंगला लावला तेव्हा काढला असं.
पण मग मी फोन तिकडे नव्हतं नाही.
कुठं तो शेवटचा कधी पाहिला होता?
दुपारा दुपारी
आता गादी बिदी उशी बिशी खाली असत.
दातीच की तो ठेवून गेले.
कुठे काय इथं काय नाही.
बचकलो ना त्याला.
सांग फोन मा काय जायचं तुलाच नाव देऊ घेऊन द्यायला उद्या.
काय कुठे आहे फोन? पण कसं 10 मिनिटं फोन नाही तर कसा जीव असा हे झाला ना.
नाही नाही, का कसं होती मा काय जायचं तुलाच उद्या नाव घेऊन दे मला.
मला फोनून बोलती.
मग काय?
उलट चांगला मी.
हा.
गणभाऊच्या खिशात.
तेच ना, उलट चांगलं मिळेल मा काय.
तू मला गंध दादाला रील सेंड केली ना, मी दादा आणायला गेलो ना तेव्हाच मी घेऊन आलो.
हं. हं.
म्हणलं हिला नाही का आता ही पाहायला जाईल ना परत, मग थोडं जरा प्रँक करू म्हणलं. लई जेन्युइनली शोधित होती तू.
मला काय नाही वाटत, मला माहिती मी नवा घेईन.
ये ना व्हिडिओ नाही काढली, हिला दोनदा तीनदा सांगितलं मी.
का गं श्रुती?
पण व्हिडिओ त्यांना दिसत होत ना, मग मी काय व्हिडिओ काढल्यावर तर कळतच ना.
तुला वाटलं सासूबाईचा मोबाईल गेला, कसं काय काढायचा सासूबाईचा व्हिडिओ म्हणून मग.
तसं नाही, त्यांना कळलं असतं मग लपवेले म्हणून.
हा, मला का मी तिथं पाहिलं होतं, मी तिथं आपण गेलो ना फिरायला, तिथं याच्यावर राहत म्हणून मला ध्यान राहत.
मोबाईल घेतला आणि लांब निघून गेले.
मी पाहिलं होतं माझा मोबाईल कुठे, हे फसवलं मला.
भाई मैंने चुपके से दे दिया उसको.
फसवायचं काय असू, पण तुला थोड्या वेळ ना तेव्हा सुनील हसत नव्हता ना, तर तुला असं वाटलं खरंच गेला पाहिजे.
नाही, पण मला ध्यान होत, मला ध्यान होता तिथं.
मला हसूच राव.
ये ना खरं हिच्यामुळं कळलं माहिती का.
हा, ही हसली. मी म्हणलं तिकडं
दादा बी, मी दादाला सांगितलं ना, दादा बी, दादाचा बी टोन चेंज झाला, म्हणलं गेला आता संपला विषय.
बाजरी झाकायला गेले ना मी, मला ध्यान होतं, मी इकडं ठेवून गेले होते टीव्ही जवळ फोन,
मी म्हणलं आता जाते काय ना बाजरी झाकायला बरं.
आणि वरती चालले मी,
जाणार होतो घेऊन, लई फिरवणार होतो, पण दादाचा बी चेहरा चेंज झाला, तुझा बी लगेच कळून गेला.
आणि वरती वावरत गेलो ते कसं ध्यान मला.
हम्म.
आम्ही दोघं गेलो ना, याला म्हणलं का रे फोन घेतला का संग, म्हणे हा घेतला.
हम्म.
म्हणलं मा मी नाही गेलो भाऊ, तो राहू दे संग.
हम्म.
तेव्हा एक माहित होतं मला फोन नाही आपल्या संग, आपल्या संग नाही.
तुझा चेहरा दिसलाय त्याच्यात, उद्या पाय ब्लॉग मध्ये.
मला माहित ती मी ते तिथे एवढं चापलं नाही. तुला मी आधीच म्हणले ना, तुला पावलं बेडमध्ये म्हणले नाही तुला,
पण तू त्याच्यानंतर बी किती वेळ शोधला तू का?
मला तोच लपावला लपावलं
आता आता म्हणशील तसं, पण त्याच्यानंतर किती शोधित होती, सगळ्या उशा बिशा उचलल्या.
सगळं चापलं, पण मला असं नाही याच्या खाली का गं ही रव रव याची म्हणे, मग आता उशी खाली पा, आता उशी खाली पा, आणि मागून तिला हसून दिलं.
हम्म.
ती हसल्यामुळं कळलं तुला, नाही तर नसतं कळलं.
यांनी मला नंतर सांगितलं, मी आधी पाहत बसले.
त्याच्या
तुला मी ब्लॉग काढाय करता सांगितलं, मला वाटलं हा काढील ब्लॉग, घेऊन गेला निघून तिकडं,
त्यांच्याकडे फोन होता ते गायब.
टी शर्ट टाकू.
घेऊन गेला.